Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
सिंदेवाहीत खळबळजनक प्रकार! उमा नदीत अनोळखी इसमाचा मृतदेह, पोलिसांचा तपास सुरू. चंद्रपूर जिल्ह्यातील सिंदेवाही तालुक्यात आज सकाळी एक धक्कादायक घटना समोर आली. वासेरा गडबोरी परिसरातील उमा नदीच्या पुलाला एका अनोळखी इसमाचा मृतदेह अडकलेला आढळला. फिरायला गेलेल्या ग्रामस्थांच्या नजरेस मृतदेह पडताच परिसरात एकच खळबळ उडाली. ताबडतोब याची माहिती पोलिसांना देण्यात आली. सिंदेवाही पोलीस घटनास्थळी दाखल झाले आणि दोरीच्या सहाय्याने मृतदेह बाहेर काढण्यात आला. मृतदेहाचा पंचनामा करून तो ग्रामीण रुग्णालय सिंदेवाही येथे हलविण्यात आला. विशेष म्हणजे मृताच्या हातावर अशोक नाव कोरलेले असून अंगावर जयभीम लिहिलेली टी शर्ट आहे. या आधारे मृताची ओळख पटविण्याचे प्रयत्न सुरू आहेत. या संपूर्ण प्रकरणाचा तपास सिंदेवाही पोलीस ठाण्याचे ठाणेदार कांचन पांडे यांच्या मार्गदर्शनाखाली PSI Shrikant Lanjewar करीत आहेत. प्रतिनिधी अमान कुरेशी, Maharashtra Kranti News, चंद्रपूर.
उमा नदी असून उमा नदीचा जो पूल आहे, त्या पुलाच्या वरच्या गर्डरला एक मृतदेह अडकल्याचे आज आढळून आले. सदर मृतदेह हा आधी अनोळखी होता. सदरच्या मृतदेहाचे पूर्ण तपासणी केली व त्याच्या हातावर अर्जुन असे गोंदलेले पाहिले व त्याची माहिती संपूर्ण एरियामध्ये पसरवल्यानंतर पोलीस स्टेशन चिमूर अंतर्गत रामपूर या गावचे अर्जुन सोमा पाटील, वय 71 वर्ष, हे वेडसर असून ते दिनांक 20/8/2025 पासूनच मिसिंग असून ते त्याबाबत पोलीस स्टेशन चिमूर या ठिकाणी मिसिंग तक्रार दाखल झालेली आहे. सदर व्यक्तीचे सर्व नातेवाईक आल्यानंतर त्यांनी त्याच्या अंगावर असलेले कपडे व हातावर असलेले गोंदण यावरून सदर <clears throat> मृत व्यक्ती हे अर्जुन सोमा पाटीलच असल्याचे निश्चित झालेले आहे आणि त्यावरून पोलीस स्टेशन सिंदेवाही या ठिकाणी मर्ग दाखल होऊन सदरबाबत चौकशी सुरू आहे.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.